डॉक्टर, या डोक्यातल्या कोंड्याचं काय करावं हो? कुठलाही शॅम्पू लावा, कुठलंही तेल लावा, काहीही करा, डोक्यातला कोंडा निघून जायचं नावच घेत नाहीये. बरं, हा कोंडा फक्त डोक्यामध्येच नाहीये, तो डोळ्यावर पडतोय, चेहऱ्यावर पडतोय, नाकामध्ये जातोय, कानामध्ये जातोय, मानेवर पडतोय, खांद्यावर पडतोय, कपड्यावर पडतोय आणि ह्या कोंड्यासोबत डोक्यामध्ये खाज आहे, डोकं रुक्ष रुक्ष पडतंय, कधी कधी तर खाजवून जखमा होत आहेत, तिथं संसर्ग होत आहेत. अशा प्रकारच्या तक्रारी हल्ली बरेच जण घेऊन येत आहेत. नमस्कार, मी आपला आरोग्य मित्र डॉक्टर सिद्धेश्वर हुकिरे Health Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्र हो, आज आपण या व्हिडिओमध्ये डोक्यामध्ये कोंडा का बरं होतो, त्याच्यासाठी घरगुती उपाय कुठले करायचे आणि हा डोक्यातील कोंडा कायमस्वरूपी खात्रीशीरपणे निघून जाण्यासाठी कुठली औषधोपचार पद्धती गुणकारी ठरू शकते याबद्दल सविस्तर शास्त्रीय माहिती पुढच्या तीन ते चार मिनिटांमध्ये घेणार आहोत. मात्र त्याआधी छोटीशी विनंती असेल, जर Health Marathi हे चॅनल तुम्ही आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील. आणि हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आमच्या Health Marathi या फेसबुक पेजला सुद्धा आवर्जून लाईक करा. चला तर मग पाहूया, सगळ्यात सुरुवातीला पाहूयात डोक्यामध्ये कोंडा का बरं होतो. त्यामध्ये सगळ्यात पहिलं कारण आहे, जर तुमचं शारीरिक आरोग्य धोक्यात आलं असेल, जर तुम्ही सतत मानसिक ताणतणावाला सामोरं जात असाल, तुमचं पोट साफ होत नसेल, तुम्हाला कुठला संसर्गजन्य आजार झाला असेल, तुम्ही तुमच्या केसांच्यासाठी खूप रासायनिक घटक असलेला शॅम्पू वापरत असाल, तुमच्या खानपानाच्या सवयी व्यवस्थित नसल्यामुळं तुमच्या शरीरामध्ये टाकाऊ पदार्थ जास्त तयार झाल्याने त्याचे विषारी परिणाम डोक्यावर होऊन त्याचा परिणाम म्हणून सुद्धा कोंडा होऊ शकतो. जास्त थंड वातावरणामध्ये तुम्ही राहत असाल, तुमची त्वचा खूप कोरडी असेल किंवा कधी कधी तेलकट त्वचेमध्ये सुद्धा कोंडा होण्याची शक्यता जास्त असते, कारण डोक्यामध्ये सिबॅसियस नावाच्या ग्रंथी असतात आणि त्या जर जास्त स्त्रावल्या गेल्या त्याचा परिणाम म्हणून डोक्याची त्वचा तेलकट होते आणि कोंडा होतो. अशा वेळेला आपण त्याला सिबोरिक डर्मटायटिस असं देखील म्हणतो. आता पाहूयात या डोक्यामध्ये होणाऱ्या कोंड्याच्यासाठी खात्रीशीर घरगुती उपाय कुठले करायचे. मित्र हो, आजपर्यंत तुम्ही हा कोंडा निघून जाण्यासाठी वेगवेगळे प्रयोग निश्चितच केले असतील, वेगवेगळ्या प्रकारचे शॅम्पू सुद्धा वापरलेले असतील, मात्र एवढे पैसे खर्च करून एवढे सगळे उपाय करून सुद्धा डोक्यातला कोंडा कायमचा निघून जात नसेल तर मी पुढं सांगितलेल्या गोष्टींची आवर्जून अंमलबजावणी करा.
नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. डोक्यातील कोंडा कायमचा काढून टाकायचा असेल तर डोक्याची आणि केसाची निगा व्यवस्थित राखणं, स्वच्छता व्यवस्थित राखणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी डोक्याच्या त्वचेमध्ये रोजच्या रोज तयार होणाऱ्या ज्या मृत पेशी आहेत त्या निघून जाणं अत्यंत गरजेचं आहे आणि ह्या मृत पेशी जर निघून गेल्या तर डोक्याची स्वच्छता व्यवस्थित राखली जाईल आणि कोंडा होण्यापासून बचाव होईल. नंबर दोन, डोक्याला कंगवा रोज करावा, जेणेकरून तिथलं रक्ताभिसरण चांगलं सुधारेल आणि त्याचा परिणाम म्हणून डोक्याची त्वचा निरोगी राहण्यास मदत होईल. आता हा कंगवा कसा करायचा ते नीट लक्षात घ्या. सरळ उभा राहा, कमरेतून पुढे झुका, त्यानंतर डोकं जे आहे ते जमिनीकडे झुकवा आणि कंगवा मानेपासून तो पुढं पुढं हळूहळू हळू आणत केसांच्या टोकापर्यंत घेऊन या. असं केल्यानं डोक्यामध्ये कंगवा चांगला फिरला जाईल, डोक्यांच्या केसाच्या मुळापर्यंत तो जाऊन त्या ठिकाणचं रक्ताभिसरण चांगलं सुधारण्यासाठी नक्कीच मदत होईल. डोक्याला नियमितपणे मसाज करा. मसाज करत असताना आपल्या हाताचे दोन्हीही अंगठे कानाच्या पाठीमागं दाबून धरा आणि हाताची जी बोटं आहेत, बोटांची जी शेवटची टोकं आहेत त्या टोकांनी गोलाकार हळूहळू हळूहळू मसाज करा. मसाज करत करत पुढं चला आणि एका वेळेला एक इंच अंतर पुढं जाईल अशा पद्धतीनं तुम्ही संपूर्ण डोक्यामध्ये असं गोल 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 फिरवत ती मसाज करा. ही मसाज करत असताना डोक्यामध्ये तुम्हाला गुदगुदू होईल, डोक्याची त्वचा हलल्यासारखी वाटेल, डोक्यामध्ये थोड्याशा मुंग्या आल्यासारख्या वाटेल. मित्र हो, डोक्याला मसाज करायची ही अतिशय शास्त्रोक्त आणि चांगली पद्धत आहे, जेणेकरून आपल्या केसांचं आणि डोक्याच्या त्वचेचं आरोग्य अतिशय चांगलं राहण्यास मदत होऊ शकते. अशा प्रकारची मसाज केल्यानं रक्ताभिसरण वाढेल, डोक्यातली घाण निघून जाण्यास मदत होईल आणि केसांच्या वाढीसाठी सुद्धा ही मसाज अत्यंत फायदेशीर ठरेल. यासोबतच अजून काही उपाय आहेत, त्यामध्ये खास करून दोन चमचा मेथ्या अर्थात मेथीचं बी रात्रभर पाण्यामध्ये भिजू घाला. सकाळी उठून त्या मऊ झालेल्या बियांची बारीक पेस्ट करा. ती पेस्ट केसांच्या मुळांना, डोक्याच्या संपूर्ण त्वचेला लावा, अर्धा तास ठेवा आणि त्यानंतर शिकेकाईनं धुवून घ्या किंवा केस धुण्यासाठी एक चमचा लिंबाचा रस सुद्धा वापरू शकता. असं केल्यानं केस तर वाढतीलच, यासोबतच डोक्यातला चिकटपणा निघून जाऊन डोक्यामध्ये कोंडा होण्यास प्रतिबंध होईल. यासोबतच मुगाच्या पिठामध्ये दही कालवून आठवड्यातून दोन दिवस जर तुम्ही केस धुतले याचा सुद्धा तुम्हाला चांगला फायदा होऊ शकतो. यासोबतच दही लावा, दही तीन दिवस उघडं ठेवा आणि त्या दह्यानं अर्धा तास केसांच्या मुळाची मसाज करा, यामुळे सुद्धा तुम्हाला चांगले रिझल्ट दिसून येतील. आवळ्याच्या रसामध्ये लिंबाचे काही थेंब टाका आणि त्यानं सुद्धा तुम्ही केस धुवू शकता किंवा मसाज करू शकता, ज्यामुळं तुम्हाला तुमचा कोंडा कायमचा काढून टाकण्यासाठी नक्कीच मदत होऊ शकते. आता पाहूया आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा. जर केसामध्ये कोंडा होत असेल तर आपण आपल्या आहाराकडे सुद्धा आवर्जून लक्ष देणं गरजेचं आहे, कारण आपल्या आहारावरच आपल्या केसांचं, आपल्या डोक्याच्या त्वचेचं आरोग्य अवलंबून असतं. म्हणून आहारामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे पाण्याचं प्रमाण भरपूर वाढवा. आहारामध्ये हिरव्या पालेभाज्या आणि ताजी रसाळ फळे यांचा समावेश आवर्जून करावा. दररोज नियमितपणे पोटाचा कोठा साफ होईल याची आवर्जून काळजी घ्यावी. पोट साफ कसं करावं, संडास साफ होण्याच्यासाठी काय करावं याबद्दल सुद्धा आपण या चॅनलवरती व्हिडिओ बनवला होता, त्याची लिंक तुम्ही वर पाहू शकता. दिवसातून किमान एक वेळेस तरी डोक्याला चांगला सूर्यप्रकाश मिळेल याची आवर्जून खबरदारी घ्या. आहारामधून साखर आणि प्रक्रिया केलेले अन्नपदार्थ आवर्जून वर्ज्य करा. आहारामध्ये ओमेगा थ्री आणि ओमेगा सिक्स फॅटी ॲसिड असणारे अन्नपदार्थ आवर्जून घ्या. त्यामध्ये जर व्हेजिटेरियन असाल तर अक्रोड खा आणि नॉन व्हेजिटेरियन असाल तर मासे खा. यासोबतच केसाच्या आरोग्याच्यासाठी बायोटीन आणि झिंक अत्यंत गरजेचं असतं. अंडी, टमाटे, गाजर आणि दही या पदार्थांच्या मधून आपल्याला बायोटीन मिळेल आणि झिंक घ्यायचा असेल तर भोपळ्याच्या बिया, शेंगदाणे आणि डार्क चॉकलेट खाऊ शकता. जर नॉन व्हेजिटेरियन असाल तर खेकडा हा एक उत्तम स्रोत आहे झिंकच्यासाठी. तर हा झाला आहाराचा भाग. आता पाहूयात डोक्यातील कोंड्याच्यासाठी कुठली औषध उपचार पद्धती गुणकारी ठरू शकते. तर मित्र हो, होमिओपॅथिक औषध उपचार पद्धतीमध्ये डोक्याच्या कोंड्याच्यासाठी, केसांच्या आरोग्यासाठी, केसाच्या वेगवेगळ्या तक्रारींच्यासाठी अत्यंत गुणकारी औषधं उपलब्ध आहेत. मात्र ही औषधी तज्ज्ञ होमिओपॅथिक डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्यायला हवीत. मित्र हो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल मी आपला सगळ्यांचा मनापासून आभारी आहे. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी रहा, निरोगी रहा. धन्यवाद.